त्यांचं सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष म्हणून आपलं सहर्ष स्वागत करतो. जरा एक मिनिट, जरा थोडस आता सभा सुरू झालेली आहे, त्यामुळं सगळ्यांनी कृपया शांत बसा. महिला कशा शांत बसल्यात बघा, फेटे घालायला पाहिजे होते सगळ्याला, तरी घातलेत बऱ्यापैकी बऱ्याच जणांनी. अध्यक्ष महोदय, घाई घाई झालेली आहे, पक्षाची आढावा बैठक आहे, आपल्यालाही घाईनं जायचं आहे, मला कल्पना आहे. शेवटी या जिल्ह्यामधली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज मला आपण मागच्या 12 तारखेला जिल्हाध्यक्ष पद त्या ठिकाणी पत्र दिलं, परंतु दुर्दैवानं त्याच दिवशी विमानाचा अपघात झाला, आपल्या कुटुंबावरही आघात झाला. आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी एक आठवड्यानंतर ते पत्र आपण जाहीर केलं. जिल्हाध्यक्षाची जबाबदारी साधारण अध्यक्ष महोदय 3 आठवड्याच्या कालावधीमध्ये या जिल्ह्यामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये सगळ्या आढावा बैठका पार पडल्या. कल्याणराव काळे असतील, संजय मामा असतील, एव्हान आपले दीपक आबा असतील, त्या ठिकाणी आमच्या मंगळवेढ्यामध्ये लतीफ तांबोळी त्या ठिकाणी भले मुंबईत बसून का असेना, आमचा अजित त्या ठिकाणी असेना, आमचा त्या ठिकाणी रामेश्वर मासाळ का असेना, सगळ्याची नावं मला घेता येणार नाही. करमाळ्याचे अवताडे असतील, आमचे पंढरपूरचे अनेक सहकारी, सांगोल्याची सुद्धा बैठक जोरात झाली. या सगळ्यामध्ये मी माझ्या तालुक्याची बैठक नाही घेतली साहेब, परंतु सबंध जिल्ह्यामधल्या सर्व ते फेटा फक्त बांधला बरोबर, त्यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून तयारच केला. मग ठीक आहे, जमला वेळ मिळाला तर बांधला. तर अध्यक्ष महोदय, प्रत्येक तालुक्यामध्ये बैठका झाल्या, त्या तालुक्याच्या बैठकीला आता सोलापूर जिल्ह्याचे अनेक प्रश्न आहेत. अजयदादांना विनंती केली आहे, अशा जाहीर सभा आपले कार्यकर्ते येतात, आपलीच माणसं येतात, आपलेच वाहवा करतात, आपल्याला टाळ्या वाजवतात, ते झालं पण पाहिजे. परंतु अजितदादांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा हातखंडा कशात आहे? प्रश्न सोडवण्यात आहे, प्रशासनाला हाताळण्यामध्ये आहे. तर अजितदादांचा आम्हाला या जिल्ह्यामध्ये तालुका निहाय आम्हाला जनता दरबार त्या ठिकाणी पाहिजे. अध्यक्ष महोदय, आमची आम्हाला आपल्याला हात जोडून विनंती आहे. सभा मेळावा आम्हाला काय किती बी घेता येईल, मोठाला घेता येईल, गाड्या दिल्या, माणसं पोचवली की सगळी यंत्रणा दिली की सगळेजण भरपूर जण येतात, परंतु प्रश्न सर्वसामान्य माणूस दादाच्या जवळ गेला पाहिजे, त्याचा प्रश्न त्यांनी दादाच्या जवळ मांडला पाहिजे. तो कागद घेऊन ज्यावेळेला दादाच्या समोर सर्वसामान्य या जिल्ह्यातली हजारो माणसं तालुक्या तालुक्यातली गावागावातली जातील, त्यावेळेस माझा नेता किती कामाचा आहे या जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य माणसाला, गरीब लोकांना कळेल. तहसीलदारपासून तुमच्या रेशन कार्डापर्यंत आणि जिल्ह्या आमच्या पाणी पुरवठ्याच्या प्रश्नापासून ते धरणाच्या बॅरेजपर्यंतचे अनेक प्रश्न जे आहेत त्या लोकांचे त्या ठिकाणी अजितदादाला समक्ष मांडायचे. आम्ही तर मांडतच असतो, परंतु त्या सामान्य माणसाला देखील दादा समोर प्रश्न मांडता आला पाहिजे. दादा संपर्क मंत्री आहेत या जिल्ह्याचे. दादांना विचारत दादा म्हणतील सगळ्या मला सगळ्या महाराष्ट्रात तालुका निहाय बोलवतील आणि सगळीकडे जनता दरबार घ्यायला लावतील. मी म्हटलं तुम्ही या जिल्ह्याचं संपर्कपद घेतलेलं आहे, त्यामुळे हा जिल्हा जसं पुन्हा त्यांच्या समोर आणा, विश्वासार्ह माणसं आणा, काम करणारी माणसं आणा.
काम करणारी माणसं अध्यक्ष महोदय, त्यांना त्या त्या काम करणाऱ्या माणसांच्या पाठीवर हात ठेवा. प्रत्यक्षामध्ये रिझल्ट बघा, रिझल्ट बघितल्यानंतरच त्याला मार्क द्या. त्याच्या काय मूल्यमापन आहे ते रिझल्ट मधून करा. आम्हाला त्या ठिकाणी वेळ जास्त नाही अध्यक्ष महोदय, अजून भरपूर बोलता असतं, परंतु तुमचं मनापासून या सोलापूरमध्ये स्वागत आहे. 9 महिने झालं थांबलेली संघटना, 9 महिन्यापासून थांबलेली संघटना आज कुणाला विचारा, या मागच्या 2 महिन्यामध्ये भाजपचा पण जिल्हाध्यक्ष नेमला गेला, शिवसेनेचे पण जिल्हाध्यक्ष नेमले गेले, परंतु राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष नेमल्यानंतर अजितदादा आणि तटकरे साहेबांचा विचाराचा जिल्हाध्यक्ष सोलापूर येतो म्हटल्यानंतर 10-10 हजार लोक स्वागताला आली. प्रत्येक तालुक्यामध्ये या नेत्यांच्या जोरावर माणसं गोळा झाली, मिटिंग मोठ्या झाल्या. त्यामुळं या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये.